नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 813 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली 1031 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7513 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 881 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड जात आहे नंबर 1, आवक आलेली 669 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7410 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4400 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6825 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 9000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1313 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6862 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 4621 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.